गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. सध्या <clears throat> गाय पाळायची का म्हैस पाळायची, काय पाळायचं? नवीन दूध उत्पादक ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, विचारतात गाय पाळावी की म्हैस पाळावी. म्हशीबद्दल सांगायचं झाल्यास भारतामध्ये भारत, बांगला, नेपाळ, पाकिस्तान, अफगाणिस्तान हे चार पाच देशामध्ये म्हशी आहेत. जगामध्ये सर्वत्र गायी आहेत. आपल्याच गिर गिर गायी ब्राझीलला जाऊन त्याचं दुसरंच नामांतर केलं आहे आणि त्या चाळीस चाळीस लिटर दूध देतात आणि त्यांचा फॅट पण पाच साडेपाच आहे. त्याचं नाव काहीतरी गोरलांडोक असं काहीतरी नाव आहे, नाव लक्षात नाही. आपल्यातल्याच प्राचीन काळापासून आपल्याकडं <clears throat> गाई पाळण्याचा व्यवसाय आहे, अनादी काळापासून. श्रीकृष्णाच्या काळामध्ये सुद्धा गोपालक का नाव पडलं तर गाई पाळण्यावरून गोपालक नाव पडलं. म्हशीचं काही नाव नाही. जर म्हशीच परवडत होत्या तर मग गाई का आल्या? संकरीकरण का झालं? दुधाची क्रांती फक्त गाईमध्ये झाली, म्हशीत नाही. म्हशीचं दूध तिथंच आहे. म्हशीचं दूध कोणाचं? म्हशीचं दूध कोणासाठी? जो स्वतः उत्पादक आहे. आमच्यात गावात पण म्हशी आहेत, कोणी मुरा आणल्या, कोणी हरियाणाहून आणल्या, कोणी जाफराबादी गुजरातहून आणल्या, कोणी सुरती आणल्या, काही पंढरपुरी आहेत. जेवढे जेवढे गवळी आहेत म्हशीचे, त्यांचं स्वतःचं कॅन, स्वतःची गाडी ते गिरायकाच्या दारात नेऊन वाढतात आणि चाळीस लिटर दुधाला दहा लिटर पाणी टाकतात. म्हणलं असं कर, परवडत नाही हो. का? साठ रुपये भाव घेतो ना, तरी पण नाही परवडत. मग व्यवसाय परवडणार कसा? आमच्याकडची परिस्थिती दूधवाल्याची म्हशीच्या. काल आपल्या परभणीच्या ग्रुपवर गाई म्हशीच्या नियोजनाच्या गोठ्याचे एक नियोजन वाचलं, बरं वाटलं. रात्री दोन ते सुरुवात नाही कोणी करणार आपल्याकडं, कोण उठणार दररोज बारा महिने चोवीस काळ तीनशे साठ दिवस रात्री दोन वाजता उठणं घडतंय का? शक्य नाही. त्यांची चार भये गेल्यानंतर कुलूप लावावं लागते. आमच्या भागामध्ये जेवढे जेवढे गोठे होते आणि जेणे जेणे भैया आणले, सर जी हम कल जा रहे हैं, सलाईनवर जातो मालक. अरे नाही भैया, ऐसा कसा जा रहे हो, एक आम्हाला काम आहे. नाही जर म्हटलं का रात्रीत निघून जाते. असे कित्येक पशुपालकाचे मला फोन येतात, अहो आमचे भैयेच गेले, काय करायचं, तुम्ही स्वतः धार काढा, आम्हाला काहीच येत नाही. मग ओढले गोठे म्हणजे परावलंबी धंदा म्हशीचा, म्हशी धुणे, म्हशीला वासरू लावणं. मी तर ती म्हैस दुधावरच येत नाही. मला वाटत नाही कुठली म्हैस हातावर येत असेल, तोडकी फार, पण दूध कमी. रेडे सांभाळणं, म्हशीचं भाकड काळ, ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः हरियाणातून मुरा आणल्या, गुजरात माझी सासरवाडी आहे, झापरा बघितल्या. भाव साठ रुपये जरी असला तरीसुद्धा म्हैस परवडत नाही. आता ते वकील साहेब आहेत, कोट्याधीश आहेत, त्यांनी व्यवसाय केला. योगायोगाने त्यांचा योग असा की नांदेड बारा किलोमीटर अंतरावर स्वतःचं आउटलेट, आउटलेटचा तर खर्च त्याने धरला नाही, वाहतुकीचा खर्च त्याने धरला नाही. आउटलेटला एक मजूर लागतो, आउटलेट सांभाळायचं सोपं नाही. ती मार्केटिंग, ती उरलेलं दूध, दोन ठिकाणी आउटलेट आहेत त्यांचे. दोनशेच लिटर दूध सकाळी त्याला जावं लागते वाहनानं, भले हजार रुपये खर्च येईल, दोनशे लिटरला तोच पाच रुपये खर्च आहे. कुठलं वाहन जाऊन येते दोन बारा किलोमीटर असू द्या, स्वतःचं असू द्या, संध्याकाळी एकदा त्याचा ड्रायव्हर आला, डिझेल आलं, दोन कॅपा आल्या, तिथं आउटलेट आलं, तिथं थंड आलं, तिथं कुलिंग आलं, विक्री आली, हे सगळं करून साठ रुपये भाव मिळतो. त्याने जे सांगितलं आहे चारशे लिटर दूध सत्तर गाईमध्ये, म्हणजे काय सांगितलं आहे, रोज त्यांनी सरासरी सत्तर गाईचं चारशे लिटर दूध म्हणजे त्यांनी सहा लिटर गाईची सरासरी सांगितली कायमची, कायमची दूध. माझ्या हिशोबानं त्यांनी सांगितलेलं दूध जे आहे वार्षिक एका वेताचं, म्हशीचं एक वेत चारशे दिवसाला होतं आहे, भाकड काळ जास्त आहे, चारशे वीस चौवन दिवस खाते ती. तर त्यांनी सांगितले एका वेताला दोन हजार लिटर दूध नाही होत, होत नाही. पंधरा सोळाशे लिटरच्या पुढे एका वेताला कुठलीही म्हैस जात नाही. एक वेत बोलतोय मी, ज्यावेळेस ती भाकड असते त्यावेळेस ती खातेच, प्रॉब्लेम आहेत. तुम्हाला साठ लिटर भाव वाटतो बारा, पण दूध पंधराशे सोळाशेच्या पुढं जात नाही. त्याच्यामुळं तिचा खर्च वैरणीचा त्यांनी पस्तीस किलो सांगितला, पाचशे किलोचं जनावर आहे ते, पस्तीस किलोत नाही भागत, पन्नास किलो लागते, पंचेचाळीस पन्नास किलो ती खाते वैरण, हिरवी वाळली काय असेल ते.
पशुखाद्य पाच सहा किलो लागतं त्याला, त्यांनी सहा किलो सांगितलं. सहा किलो पशुखाद्याचा दर पंचवीस रुपये दीडशे रुपये होतो. आणि वैरण आहे चाळीस पन्नास किलो किलो त्याचं शंभर रुपये होते. अडीचशे रुपये खर्च त्याचा, दहा रुपये औषध धरले आहे, दोनशे चाळीस आणि दहा, अडीचशे रुपये खर्च आहे. अडीचशे रुपये खर्च ना वर्षाची, चारशे दिवसाची पैसे झाले किती? अडीचशे गुणिले चारशे, हिशोब करा. चार दिवसाला हजार, किती झाले? चार दिवसाला हजार, चारशे दिवसाची चाळीस हजार. चुकतं गणित कुठंतरी. चार दिवसाला हजार, चारशे दिवसाचे एक लाख. एक लाख रुपये त्या म्हशीचा एका वेताचा खर्च आहे. आणि एका वेताचं दूध आहे पंधराशे सोळाशे लिटर. भले त्यांच्या हिशोबानं आपण दोन हजार लिटर धरू, त्यांनी सांगितलं रोज चारशे माझं दूध आहे, ठीक आहे, मान्य करूया आपण, चांगलं खाऊ पिऊ घालतील, दूध देईल. दोन हजार लिटरचं साठ रुपयाने एक लाख वीस हजार रुपये झाले. एक लाख गेले, फक्त वीस हजार उरले. एका वेताची एका म्हशीची वीस हजार उरले. सत्तर म्हशीचे एका वेताचे एक लाख चाळीस हजार उरले. सत्तर गुणिले वीस, एका म्हशीचे वीस हजार, सात एका म्हशीचे वीस हजार उरले एका वेताचे. त्यांचे लेबर अठरा हजार आहेत, तीन लेबर आहेत म्हणतायत. सत्तर म्हशीचं काम तीन लेबर करतात. मला वाटत नाही तीन लेबरमध्ये होतं, नाही होत. आम्ही पण तेच करतो. शेण काढणं, धुणं, पुसणं, कॅन्ड धुणं, दूध काढणं, कुट्टी करणं होत नाही. चार मजूर लागतात. पुन्हा वैरण काढून आणायला सत्तर गाईची, सत्तर म्हशीची वैरण, सत्तर गुणिले पन्नास, तीन टन साडेतीन टन वैरण होते. दोन मजूर लागतात, एक ट्रॅक्टर लागतो, तो खर्च. शेणाचं तुम्ही उत्पन्न सांगितलं, सत्तर म्हशीमध्ये दीडशे ट दीडशे ट्रॉले होत नाहीत, शंभरच्या पुढं जात नाही. माझ्याकडे ऐंशी गाई आहेत होत्या, मी कमी केल्या, आता पन्नास आहेत, ऐंशी नव्वद होत्या, दीडशे होत नाही. त्याचे शंभर शंभर ट्रॉली आहे, पाच पाच रुपयानं पाच हजारांनी एक ट्रॉली जाते, आमच्याकडे जाते, तुमच्याकडे पण जाईल. मग असा जो हिशोब आहे, हा हिशोब आकडी हिशोब जर बघितला तर लोक भाळतात.
आणि त्या हिशोबाने जातात. हे कोट्याधीश माणसं आहेत. मी मागच्या या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं, सचिन तेंडुलकर एकच असतो, तसे हे कोट्याधीश वकील साहेब एकच आहेत. यांना जमलं थोडंफार नांदेड विक्रीमुळं. कुठला म्हशीवाला कुठं विकून दूध विकून येईल हो? नाही ना, त्याला पंचेचाळीसच रुपये भाव आहे. तुम्हाला साठ आहे, आम्हाला पंचेचाळीस. आमचं दूध घेता का ते साठनं? नाही घेणार. कुणी दूध उत्पादक, म्हशीच्या उत्पादकांनी त्यांना नांदेडच्या जवळच्या आसपासच्या भागातल्या आमचं घ्या म्हणावं साठणं, नाही घेणार, त्यांचं विकणार साठणं. म्हणजे हा जो फरक आहे हा फार मोठा फरक आहे. तो गाईत नाही. गाईत आपल्याला पस्तीसशे लिटर दूध आहे, चार हजार पण लिटर दूध मिळतं नक्की. चार हजार लिटरला काहीच हरकत नाही. वीस बावीस पंचवीस वीस बावीस पंचवीस लिटरची जर गाय असेल तर तिचं एका वेळेस दूध चार हजार होतं आहे. खाद्य कमी, चाळीस किलो आहे, इतर खर्च कमी आहे. तिचा पंचावन्न हजार रुपये खर्च होतो आहे गाईचा. औषध वाढतं आहे, पण जर्शी असेल तर वाढत नाही. जर्शी क्रॉस असेल तर माझ्याकडे पाच फॅट आहे, त्यांच्या म्हशीचा सहा साडेसहा फॅट आहे, गाईचा पाच फॅट आहे, आठ पाच ऐंशी पाच कमी भाव मिळत, तीस पस्तीस मिळतो आहे. आणि चार हजार लिटर दूध तुम्ही काढलंस तर चार हजार लिटरच्या तीस रुपयाने एक लाख वीस हजार होतात. खर्च कमी, खाजगी कमी, वासरू लावायचं नाही. वासरात खोंड आणि कालवड, त्यांच्याकडे रेडा असला तर त्यांना तो गाय म्हशीसाठी पाजावा लागतो. आपल्याकडे काल खोंड झाला की आपण फेकून देतो, देऊन टाकतो, कालवड ठेवतो, त्यांना रेडी ठेवावं लागेल. हाल्या रेडा काय करायचं, त्याला पाजत बसावं लागेल. आणि तो काय विकणार आहे पुन्हा? तो जर तोडला तर म्हैस दूध देणार नाही. म्हशीचं वासरू मेलं की दूध देत नाही. हे काळा दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि वासरं तिच्या कसाला लावायची, किती दूध पिते माहीत नाही. म्हैस दूध किती देते, एक पाकं म्हणतो आपण, सगळ्या चारी पाकातनं सारखं दूध येत नाही, डाव उजवं असतं. एक पाक सोडायचं, तीन पाके दूध. जास्तीत जास्त गाई म्हशी बारा लिटर, कसल्याही मुरा म्हशी बारा लिटर चौदा लिटर पहिला महिना दोन महिने खाली येतात. गाप गेल्यावर आटतात. भाकड काळ तीन तीन चार चार महिने आहे. त्या चार महिन्यामध्ये तिला सांभाळावंच लागतं. त्यांची सुरुवात आहे, त्यांची विक्री आहे, त्यांची आवलट आहे, त्यांचं आपण कौतुक करावं, पण त्याच्या भानगडीत म्हशीच्या पडू नये. आपल्या सुंदर जर्शी गाई सांभाळा, स्वतःची वैरण तयार करा, नेपियर स्वतःचं निर्माण करा, दशरथ स्वतःचं निर्माण करा. थोडंफार सोयाबीन गुळी, तुरीची गोळी, हरभऱ्याची गोळी, गुळी म्हणतात तुमच्या भागामध्ये, आमच्या भागात बुसकट म्हणतात, ते सांभाळून त्यात मिक्स करा. एक किलो बुसकट एका वेळेला, दोन किलो बुसकट सकाळी दोन, संध्याकाळी दोन, बाकीचे पस्तीस छत्तीस किलो हिरवी वैरण, त्याच्यामध्ये एक दहा किलो मुरघास, मुरघास पाहिजेच.
मगाशीच पोस्ट बघितली मुरघास, पण मुरघास करा, मक्याचा नाही पाहिजे, परवडत नाही. कडवळ, ज्वारी आणि बाजरी, मेगासूट किंवा बाजरीचं करा, ह्या दोन्हीचंच मुरघास करायचा. मक्याचा मुरघासाचं वजन संपतं आहे, हलकं लागतं आहे मुरघास केल्यावर. त्यातलं जर पाणी गेलं ना त्याच्यामध्ये पंधरा टक्के वा पंधरा टक्के ड्राय मॅटर आहे, बाकीचं पंच्याऐंशी टक्के पाणी आहे. कडवळामध्ये पंचवीस टक्के ड्राय मॅटर आहे, पंच्याहत्तर टक्के पाणी आहे. सत्तर टक्के पण ड्राय ड्राय मॅटर होतं. बाजरीमध्ये तीस टक्के ड्राय मॅटर आहे, बाकीचं पाणी आहे. ड्राय मॅटरही वैर नाही, वजन नाही त्याला मक्याला, म्हणून आणि फवारणी आहेत, पाणी जास्त आहे, करायचं नाही. मक्याचं मुरघास करू नका, ज्वारीचं मुरघास करा, बाजरीचं मुरघास करा आणि वैरणीवर गाई सांभाळायचं डोक्यात घ्या. खुराकावर गाई सांभाळायचा विचार घेऊ नका. गाय का म्हैस, अजिबात म्हैस नाही. गोत्यात जा, नुकसानीत जा, कोणाचं तर अनुकरण करायचं नाही. स्वतःची उपलब्धी, स्वतःचं अनुकरण, स्वतःचं मार्केटिंग कसं करता येईल, काय करता येईल, सर्वसामान्यांना सगळ्यांना धरून चालणारा व्यवसाय गाय, संकरित गाय, म्हैस नाही. भेटूया पुढच्या भागामध्ये.